Bhadgaon तालुक्यातील Kajgaon येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान अंतर्गत उमंग महिला प्रभाग संघ वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांची उपस्थिती होती. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या माध्यमातून संत सावता महाराज मंगल कार्यालयात आज दिनांक 26 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास Kajgaon वाडे गट जिल्हा परिषद प्रभाग सर्वसाधारण सभेत महिला बचत गटांच्या सदस्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी आमदार किशोर पाटील व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी मार्गदर्शन केले. आमदार किशोर पाटील यांनी व्यावसायिक स्पर्धेत यश मिळवण्यासाठी बचत गटांना यशस्वीतेसाठी कानमंत्र दिला, तर मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी महिला बचत गटाचे कौतुक करून त्यांना विविध मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाच्या परिसरात बोदर्डे येथून मसाला, गुडे येथून हळद पावडर, निंबू लोणचे, पथराड येथून कुरडई पापड तसेच महिलांनी विविध साहित्य विक्रीचे स्टॉल लावले होते. यावेळी स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ बडोदा यांच्याकडून 35 बचत गटांना 1.5 कोटींचे कर्ज वितरित करण्यात आले. सामाजिकतेचे भान ठेवून गरजू महिलांना जीवन आवश्यक वस्तू व किराणा वाटप बचत गटांच्या माध्यमातून करण्यात आले. त्यांचे देखील आमदारांनी व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कौतुक केले. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक राजू लोखंडे, गट विकास अधिकारी के बी अंजने, जिल्हा अभियान व्यवस्थापक हरेश्वर भोई, सरपंच रघुनाथ महाजन यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व शेकडोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उमेदचे तालुका व्यवस्थापक प्रशांत महाले, पवन राठोड, सचिन महाजन यांच्यासह उमेद अभियानातील कॅडर व असंख्य महिला बचत गटाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.